एका क्लिकवर जग जवळ येतंय, मित्र बनतायत, संवाद वाढतायत, पण हे जग जितकं जवळ येतंय तितकं त्याचं भेस्तूर रूपही हादरा देणार आहे. हल्ली तरुणांच्या गटामध्ये जे वाद सुरू होत आहेत त्याला कारणीभूत सोशल मीडिया ठरू लागले. कधी कधी तर हा वाद कोणाच्या तरी जीवावर उठतोय अशी परिस्थिती आहे. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील शांत वाटणाऱ्या परिसरात इंस्टाग्राम फ्रेंड रिक्वेस्ट वरूनही काही मित्रांनी तरुणावर हल्ला केला. यात तो मित्र जब्बर जखमी झालाय. त्यामुळे आता आपली सगळ्यांची काळजी वाढली. शिरूरमध्ये नेमकं काय घडलंय, इंस्टाग्राम या घटनेला कसं कारणीभूत ठरलं, तेच आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. तर झालं असं की शिरूर तालुक्यातील डोंगरगण चौफुला परिसरात राहणारा रोहन खामकर, त्याचं वय अवघं एकवीस वर्ष. साधा वेल्डिंग काम करणारा हा तरुण आपल्या कष्टाच्या कामात रमणारा होता. तो सोशल मीडियावर जास्त सक्रिय नव्हता, पण यामुळे त्याचा जीव धोक्यात जाणार या गोष्टीचा त्याने कधी स्वप्नातही विचार केला नसणार. गोष्ट आहे तीस सप्टेंबरची. मंगळवारचा साधा दिवस होता. रोहन हॉटेल स्वरामध्ये फॅब्रिकेशनचं काम करत होता, पण कोणालाच माहीत नव्हतं की हा दिवस त्याच्या आयुष्यात भयानक वळण घेऊन येणार आहे. काही दिवसापूर्वी आलेली एक फ्रेंड रिक्वेस्ट त्याने ऍक्सेप्ट न केल्यामुळे काही जणांच्या मनात त्याच्यासाठी राग साचून राहिला आणि अखेर जे घडायचं नव्हतं तेच घडलं. त्या दिवशी दुपारच्या सुमारास अमर मुंजाळ, हर्षद खाडे, करण चव्हाण आणि सचिन पवार हे चौघे जे आधीपासूनच रोहनवर चिडलेले होते ते हॉटेल स्वरामध्ये आले. वाद न करता, चर्चेचा कोणताही प्रयत्न न करता त्यांनी रोहनवर थेट हल्ला केला. लाकडी दांडके, लाथाबुक्क्या आणि थेट त्याच्या चेहऱ्यावर त्यांनी मारहाण केली. त्यामुळे डोक्यावर, हातावर, चेहऱ्यावर जब्बर जखमा झाल्या आहेत. त्यानंतर हे हल्लेखोर तरुण तिथून निघून गेले, पण काही क्षणातच परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. रोहन गंभीर जखमी झाला होता आणि या अमानुष हल्ल्यामुळे त्याला तातडीने वैद्यकीय मदतीची गरज भासली. घटनेनंतर रोहन खामकरने शिरूर पोलीस ठाण्यात त्या चौघांविरुद्ध तक्रार दाखल केली. त्यानंतर लगेचच चारही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला असून आरोपींच्या पार्श्वभूमीचा तपासही सुरू आहे. मात्र या घटनेने पुणे जिल्ह्यात आणि विशेषतः शिरूर परिसरात खळबळ माजवली आहे. पण या सगळ्या प्रकरणातून काही महत्त्वाचे प्रश्न आता आपल्या समोर उभे राहत आहेत. ते म्हणजे सोशल मीडिया खरंच नातं जोडतंय की तोडतंय? मुलांमध्ये वाढती असंवेदनशीलता आणि सहनशीलतेचा अभाव यामागे पालक, समाज आणि त्यांच्या शाळा जबाबदार नाहीत का? प्रत्येक गोष्ट प्रतिष्ठेची का होते? खरंच एक फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट न केल्यामुळं एवढं टोकाचं पाऊल उचलणं गरजेचं होतं का? या घटनेने पुन्हा एकदा अतिरेकित केलंय की सोशल मीडिया हे जितकं बळ देऊ शकतं तितकंच ते चुकीच्या वापरामुळे विध्वंसकही ठरू शकतं. संवादाचं माध्यम असलेलं सोशल मीडिया आता अनेकदा वादाचं माध्यम बनतंय. लहान मुलांमध्ये चिडचिड वाढत चाललीये, कुटुंबात वाद वाढत जातोय, नात्यात दुरावा निर्माण होतोय आणि आता ही घटना.
सुदैवाने रोहनचा या घटनेत जीव वाचला. पण ही घटना सांगते की सोशल मीडियामुळे मुलांच्या बुद्धीवर परिणाम होतोय. शिरूरमधील ही घटना एखाद्या चित्रपटातील प्रसंग वाटावा इतकी भयानक असली तरी ती वास्तव आहे. आपल्याही आजूबाजूला अशा घटना घडत आहेत. रोहनसारखा सामान्य तरुण कोणाच्याही जागी असू शकतो. समाज म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊन अशा हिंसक प्रवृत्तीला विरोध करायला हवा. सोशल मीडिया साक्षर होणं आणि जबाबदारीने वापर करणं हीच काळाची गरज बनली आहे. बाकी सोशल मीडिया खरंच राक्षस झालाय का? एक दिवस तो आपल्या सगळ्यांचाच बळी घेईल का? सोशल मीडियाच्या खात्याला आधार कार्ड कंपल्सरी करायला हवं का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि karyarambh चॅनलवर तुम्ही जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.